चालू केला. मित्र नमस्कार. आज रोजी मी आलेला आहे विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे. आता येण्याचं कारण म्हणजे रेग्युलर आम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिराकडे पडेल असतो, कामधंदा नसला तर. एरवी कामधंदा असते, पण या पाण्या पावसाचे दिवस आहे, इकडे चांगला तरी त्या व्यवस्थित आज पाणी झाला. आणि आज एकादशी, त्यातल्या त्यात आमचे बंधू सचिन भाऊ इथं ह्या काय लाऊडस्पीकरची जी चाडी आहे ती याची बांधाबांध करतात. आमच्या शेवंता म्हातारीनं आमच्याकडे जवळपास महिना झाले एक असा पण टाकलेला होता की आमची चाडी बांधून द्या, आम्हाला हरिपाठ वगैरे रेग्युलर ऐकावं लागते. पण विषय असा झाला की आमच्याकडे टाइम नव्हता ते चाडी बांधण्यासाठी. टाइम म्हणल्यापेक्षा विषय असा आहे त्याच्यातला की म्हातारी रोज पण मी मागं टुमणं लावायची, टुमणं लावायची, पण आजूबाजूचे लोक म्हणू लागले, अरे बापा ही चाडी बांधूच नको. याच्या मागचं कारण असं आहे की रात्री एकदा रात्रीच्या 2 वाजता म्हातारी उठली आणि रात्रीच्या 2 वाजता ही चाडी चालू केली. हरिपाठ ते काकडा नको नको त्या गोष्टी, म्हणजे चांगल्या गोष्टी आहेत त्या, पण इतरच्या बाजूच्या माणसाला याचा डिस्टर्ब होऊ लागला, चांगला डिस्टर्ब होऊ लागला, कारण म्हातारीचा आवाज हो कधीच कमी नसायचा. त्याच्यामुळे आजूबाजूचे सगळे माणसं म्हणू लागले की ही चाडी बंद राहिली तेवढीच चांगली आहे, कारण लहान मुलाचा अभ्यास पण होत नव्हता. असा प्रत्येक माणसाच्या घरातली कंडिशन ते आम्हाला सांगू लागली, म्हणून आम्ही ही चाडी आज रोजी बांधली नाही. पण आज एकादशी आहे आणि म्हातारीने डायरेक्ट आमचं मनगटच पकडलं आणि या गोष्टी करून द्यायला भाग पाडायला लावलं. आज रोजी आम्ही चाडी बांधतोय. तर चला सचिन भाऊ, झालं का तुमचं? झालं का? तर आता एकदा चाडी बांधून घेऊ. चाडी बांधल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला तर खरंच प्लीज लाईक ठोकून द्या, सबस्क्राईब करा नवीन असतील आपल्या चॅनलला. बाकी काय टिल डेट भेटत राहील. चला.